नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. असं म्हणतात, अन्याय जर होत असेल तर त्याविरुद्ध पेटून उठावं. अन्यायाच्या जगात न्यायाचा आवाज नेहमीच दाबला जातो. ज्यांनी आयुष्यभर समाजातील अंधश्रद्धा, अन्याय, जातीभेद आणि जुनाट परंपरांविरुद्ध आवाज उठवला ते म्हणजेच keshav sitaram thackeray, ज्यांना आपण सगळे Prabodhankar Thakre म्हणून ओळखतो. त्यांची आज 140वी जयंती आहे आणि त्याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत. 17 सप्टेंबर 1885 साली रायगड येथे keshav thackeray यांचा जन्म झाला. महात्मा ज्योतिराव फुले हे त्यांचे आदर्श. Prabodhankar Thakre हे नाव त्यांना त्यांच्या कार्यामुळे मिळाले, कारण त्यांचं संपूर्ण आयुष्य लोकांना अन्यायाविरुद्ध जागं करण्यात गेलं, त्यांचं प्रबोधन करण्यात गेलं. त्यांनी आपल्या लेखणीतून सामान्य माणसाच्या मनात प्रश्न निर्माण केले. आपण का जुनी परंपरा पाळतो? आपण का जातीभेद मानतो? त्यांनी बऱ्याच चळवळी देखील केल्या. जातीवादावरील चळवळ असो किंवा अंधश्रद्धावरील चळवळ, प्रबोधनकार नेहमी पुढाकार घ्यायचे. पत्रकार, लेखक आणि समाजसुधारक म्हणून त्यांनी अनेक नियतकालिकं आणि ग्रंथ लिहिले. प्रबोधन आणि मावळ या नियतकालिकातून त्यांनी निर्भीड लेखन केलं. समाजाला बदलायचं असेल तर सत्य कडव्या स्वरूपात मांडावंच लागतं, असं त्यांचं ठाम मत होतं. त्यांनी रूढी, परंपरा आणि अंधश्रद्धांवर जोरदार टीका केल्यात. अनेक चळवळीतून प्रबोधन केले. त्यांनी बरीच साहित्य लिहिली आहेत. देवळाचा धर्म आणि धर्माची देवळे, खरा ब्राह्मण, कोदंडाचा टणत्कार असे काही ग्रंथ देखील त्यांचे प्रसिद्ध आहेत. त्यांची लेखणी समाजातील डोळ्यात अंजन घालणारी ठरते. Prabodhankar Thakre फक्त पत्रकार नव्हते, ते विचारांचा दीपस्तंभ होते. Prabodhankar Thakre यांचं कार्य आपल्याला आजही सांगतं, विचार करा, जागे व्हा आणि समाजाला पुढे घेऊन जा.